नमस्कार श्रोते हो, आजच्या व्हिडिओचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. शाळा कॉलेज संपल्यानंतर नोकरी लागणे जसे जीवनातील महत्त्वाचा टप्पा आहे, तसाच नोकरीवरून रिटायर होणे आणि त्यानंतर हा जो देखील हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. काही लोक रिटायर होण्याआधीच त्यासाठीचे प्लॅन करतात, तरच रिटायरमेंट नंतरचे जीवन सुफळ होऊ शकते. पण प्रत्येकाच्याच बाबतीत असं होत नाही. अनेक लोकांना रिटायर झालं की हातात काही पैसा शिल्लक राहत नाही. आयुष्यभर त्यांनी काही प्लॅनिंग केलेलं नसतं, त्यामुळं त्यांना अनेक वाईट प्रसंगांना तोंड द्यावे लागते. कधी कुटुंबातील मानहानी आणि कधी आर्थिक समस्या त्यांच्या आयुष्यात तग धरून बसतात. या विषयावरचा हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. आणि या अशा प्रकारच्या प्रसंगाला तोंड देण्यासाठी रिटायरमेंट नंतरही तुम्ही काही व्यवसाय करू शकता. कमी वेळात अनेक पटींनी यश मिळवण्यात तुमचे वर्षांचे कष्ट सार्थकी लागण्याची शक्यता आहे. तुमच्याकडे अजूनही काम करण्याची क्षमता आहे की नाही हे कोणतेही कामाचे वय ठरवत नाही. त्यामुळे तुम्ही पुढे काम करून पैसे कमावू शकता. अशाच काही नोकरीच्या संधीची आज माहिती घेऊयात, जी नोकरी तुम्हाला एक नवी ओळख बनवून देईल आणि तुमची विस्कटलेली आर्थिक घडी बसवण्याचे काम करेल. तर बघूयात कुठल्या कुठल्या व्यवसायाच्या तुम्हाला संधी मिळू शकतात. सल्लागार म्हणून सुद्धा आपण काम करू शकता. सध्या कोणत्याही क्षेत्रात सल्लागारांची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. यासाठी संबंधित क्षेत्रातील व्यक्तीला विशिष्ट प्रकारचा अनुभव मिळाला तर निवृत्तीनंतरही ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी उपलब्ध आहे. एवढेच नाही तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या म्हणजे कार्यालयामधून सल्लागार म्हणून व्यवसाय सुरू करू शकता. तसेच तुम्ही स्वतःचा व्यवसाय देखील सुरू करू शकता. स्वतःच्या व्यवसायाद्वारे असे दिसून येते की व्यक्ती निवृत्तीनंतर स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करते. व्यवसाय हा तुमच्या आवडीवर आधारित आहे, ज्याचे तुम्हाला थोडेसे ज्ञान आधीच आहे. जसे की खेळण्याचे दुकान आहे, केक शॉप आहे, पुस्तकांचे दुकान आहे, कापडाचे दुकान आहे, इतर पर्याय भरपूर आहेत ज्यामध्ये तुम्हाला ज्ञान असेल तो दुकान टाकून तुम्ही व्यवसाय सुरू करू शकता. तसेच लेखक म्हणून जर आपल्या सर्वांमध्ये काहीतरी आहे असा विश्वास आहे. कोणतीही प्रतिभा जन्मापासून नसते, पण जबाबदाऱ्यांमुळे कधीकधी ते टॅलेंट ओळखत नाहीत आणि कटिबद्ध पद्धतीने आपला वेळ इतर कामात देत राहतात. निवृत्तीनंतरही तुम्ही तुमच्या आवडी